आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराजांची लोकप्रियता कमी करून पाठीत खंजीर खुपसण्याचं काम धनंजय जाधव यांनी केलं आहे. प्राध्यापक महादेव तळेकर यांचा गंभीर आरोप. छत्रपती संभाजीराजे यांच्या लोकप्रियतेला धक्का देण्यासाठी धनंजय जाधव यांना स्वराज्य पक्षात घुसवण्यात आलं, असा गंभीर आरोप प्राध्यापक महादेव तळेकर यांनी केला आहे. तुळजापूर येथे 2 दिवसांपूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेनंतर त्यांनी पुण्यातील पत्रकार भवनात पत्रकार परिषदेत हा आरोप केला. तळेकर म्हणाले की राज्यात मुख्यमंत्र्यांना प्रशासनावरती पकड आणि मान असतो, परंतु छत्रपती संभाजीराजांना मुख्यमंत्र्यांपेक्षा अधिक लोकप्रियता आणि मान मिळाला होता. ही लोकप्रियता कमी करण्याचं काम धनंजय जाधव यांनी नियोजनबद्धरित्या केलं आहे. पुढे ते म्हणाले की जो माणूस भाड्याच्या खोलीत राहत होता, ज्याच्या स्विफ्ट गाडीत डिझेल भरण्यासाठी पैसे नव्हते, तो आज अल्पावधीतच इमारती विकत घेतोय. पत्नीला नगरसेविका करण्यासाठी प्रभागांमध्ये 5000 किलो चिकन वाटतोय, भाजी वाटप करतो, दहीहंडी, गरबा, दांडिया या कार्यक्रमांवर खर्च करतोय. या कार्यक्रमात सेलिब्रिटी आणण्यासाठी लाखो रुपये खर्च करतोय. एवढा पैसा आला कुठून, असा थेट सवाल तळेकर यांनी उपस्थित केला आहे. तळेकर यांनी पुढे स्पष्ट केलं की जी तत्परता धनंजय जाधव यांनी चिकन आणि भाजी वाटपासाठी दाखवली आहे, तीच तत्परता स्वराज्य पक्षाच्या विस्तारासाठी दाखवली असती तर आज संभाजीराजांच्या मागे 15-16 आमदार उभे राहिले असते. परंतु त्यांनी कार्यकर्त्यांना बाजूला करून धनदांडग्यांना मॅनेज होत पक्षाची बदनामी केली आहे. स्वराज्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम धनंजय जाधव यांनी केलं असल्याचं तळेकर म्हणाले. तळेकर यांनी धनंजय जाधव यांच्यावर आर्थिक गैरव्यवहार, मतदारसंघाचे चुकीचे सर्वेक्षण आणि योग्य उमेदवारांना उमेदवारी नाकारणं असे आरोप करून त्यांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. मी केलेले आरोप खोटे असतील तर धनंजय जाधव यांनी खंडन करावं. त्यांनी तसं केलं तर मी पुढील पत्रकार परिषदेत सर्व पुरावे आणि फायलींसह हे आरोप सिद्ध करून दाखवीन, असं आव्हान तळेकर यांनी यावेळी दिलं. Action Maharashtra News, Pune.
तुळजापूरमध्ये आम्ही प्रेस घेतलेली होती 2-3 जिल्ह्यांची मिळून. ज्यावेळेला आम्ही संभाजीराजेंच्या सोबत पहिल्यापासून 2010 पासूनचे कार्यकर्ते आहोत. त्यामुळं त्यावेळेचे संभाजीराजे ज्यावेळेला 1-1 1.5-1.5 वाजता संभाजीराजेंची वाट बघायला रस्त्यावरती 5-5 हजार 7-7 हजार लोक असायचे, ते आजकाल दिसत नाहीत, ती लोक आज दिसत नाहीत. त्याचं कारण असं आहे लोकप्रियता कमी करण्यासाठी, राज्याचा चेहरा दडपून ठेवण्यासाठी धनंजय जाधवला कोणीतरी प्लॅन्ट केला आमच्या राजांच्या भोवती, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि हा आरोप सिद्ध होण्याची कारण अशी आहेत की संभाजीराजेंसारखी व्यक्ती, आज संभाजीराजे आज एवढ्या मोठ्या छत्रपती आहेत ते, माझं असं स्पष्ट मत आहे कार्यकर्ता म्हणून, मुख्यमंत्र्यांचं प्रशासनामध्ये खूप मोठं नाव असतं, पण मुख्यमंत्र्यापेक्षा सुद्धा जर मान कोणाला जास्त असेल तर छत्रपतींना मान महाराष्ट्र देतो. आणि हा मान कमी करण्याचं काम धनंजय जाधव नावाच्या प्लांट केलेल्या माणसानं सभोवतालच्या परिसरामध्ये केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर त्याचं कारण असं आहे की ह्यांना राहायला घर नव्हतं. आम्ही तुमच्या संपत्तीवर जात नाही, तुम्हाला राहायला घर नव्हतं. राजे पहिल्यांदा आले तर तुमच्याकडे खुर्ची घरात नव्हती, तुमच्याकडे खुर्ची बाहेरून आणली. तुमची लाल कलरची स्विफ्ट होती, त्यात डिझेल टाकायला पेट्रोल टाकायला पैसे नसायचे म्हणून तुम्ही बाहेरच्या जिल्ह्याला तुमच्या प्रशासनवाडीला जायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आम्हाला तुमच्या पैशाची काही घेणदेण नाही. पण जी तत्परता तुम्ही चिकन वाटताना दाखवली, जी तत्परता तुम्ही भाजीच्या गड्ड्या वाटताना दाखवली, जी तत्परता तुम्ही दांडिया खेळताना, तुम्ही ते या गोष्टी करताना ज्या दाखवली, काय म्हणतो आपण त्याला, दांडिया म्हणा, आणखी बऱ्याचशा गाड्या वाहनं, हे राजकारणातला बराचसा ट्रेंड आहे इकडला पुणे भागातला, तो भाग वेगळा राहिला. पण ती तत्परता जर स्वराज्य वाढवण्यासाठी जर का तुम्ही दाखवली असेल तर माझ्या संभाजीराजांच्या पाठीमागं 15-20 आमदार 100% उभा राहिले असते. जेवढा खर्च तुम्ही नगरसेवकाला केला तेवढ्या खर्चामध्ये आमच्या राजांच्या पाठीमागं 15-20 आमदार उभा राहिले असते. हे पाप कुणी केलंय? संभाजीराजेंना आज जी प्रवाहातनं बाजूला काढण्याचं काम पाप कोणी केलं तर ह्यांनी केलं. माझ्यासारख्या संभाजीराजेंवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्या सगळ्या प्रवाहातनं बाजूला काढण्याचं पाप कोणी केलं तर यांनी केलं आहे पाप. त्यामुळं तुम्ही कोणत्या तरी व्यवस्थेला मॅनेज होऊन आर्थिक गैरव्यवहार करून माझ्या संभाजीराजांच्या स्वराज्याची बदनामी केली, स्वराज्याला खाली आणण्याचं काम केलं, योग्य माणसाला उमेदवाऱ्या दिल्या नाहीत, फेक चुकीच्या पद्धतीचे सर्वे करून संभाजीराजेंना सुद्धा एक मिसगाईड करण्याचं काम या माणसानं केलं. त्यामुळे संभाजीराजेंनी अशा चोरावरती कारवाई करावी असे माझं स्पष्ट मत आहे.
आता ह्यापुढं आपण कुठलं हे का करणार आहे की बाबा त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडं चप्पल घालायला पण हे चप्पल नव्हती, घर नव्हतं, भाड्याचं घर होतं, तर आपण ह्यापुढं काय पाऊल उचलू?
100% माझं मत फक्त एवढं आहे की त्यांनी मी जे केलेले जे आरोप आहेत त्या आरोपावरती त्यांनी थोडंसं एकदा बाईट द्याव्या, त्याचं खंडन करावं. पुढच्या वेळेला येताना 100% फाईल घेऊन येऊनच याच पत्रकार भवनमध्ये 100% पत्रकार परिषद होईल. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.